हा?
सगळी नुकसान झाली, काय करायचं?
हं. हं.
नुकसान झाली, काय करायचं? आता आमच्याकडे पैसे नाही रोजगाराला सर द्यायला. आता मी पुण्याला जाईन तर म्हणलं तर मला तिकिटाला पैसे नाहीत.
आता विषय नाही, नोकरी तर नाही तर फाशी तर घेऊन मारावं लागते मग. हे ह्याच्या पर्याय नाही आम्हाला.
या जाण्यात पैसे काढून पेरलेलं होतं.
हं.
हं.
खरं म्हणता गो?
खरं म्हणा.
किती काढले होते पैसे?
5,000 काढलं होतं.
व्याजाने काढले पैसे?
हं.
द्या. मग सरकारनं आम्हाला अनुदान द्यावंच लागतंय.
झालं, सरकारने जर मनावर नाही घेतलं, आम्ही पाशी घेऊन मराव का जेर खाऊन मराव?
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक विषय वेगळा घेऊन येत असतो मी तुमच्याकडे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते तेरचा शिवार आहे. तेर परिसरामध्ये पानवाडी ते बारावाड्या 13 13 आहे, त्याच्या परिसरामध्ये 12 वाड्या आहेत. त्या शिवारामध्ये आहे मी आता, पानवाडी शिवारात आहे. आणि इथं रात्री पाऊस पडला, मुसळधार पाऊस पडला आणि या पावसामुळं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ढगफुटीसारखा पाऊस होता. इकडं दाखवा, या ज्या हा जो एरिया आहे हा पूर्ण जलमय झाला होता. पाणी या ठिकाणी पूर्ण पाणी आलं. इथं सोयाबीनचा ढीगसुद्धा मागं आहे आणि एक ढीग त्या पलीकडे ते ऊस आहे, त्या ऊसाला जाऊन अडकलेला आहे. सोयाबीनचा ढीग जो आहे तो दुसरा एक होता आणि तो तिकडं जाऊन त्या पलीकडं तिथं ऊसाच्या जवळ तो ढीग गेल्यामुळं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. काय नाव आहे मामा तुमचं?
तानाजी बाबासाहेब कदम.
बरं, कसा होता पाऊस रात्री?
पाऊस भरपूर झाला. नदी सोडून 200-250 फुटावर वावरात पाणी आलं. 2 एकर सोयाबीन काढलेली होती, पूर्ण वाहून गेली.
कोणाची सोयाबीन काढली?
स्वतःचीच काढली होती. 598 गट नंबर आहे माझा.
बरं.
हा.
मग?
पण का वाहून गेली, कुठं गेली ही पता नाही. काय उसाला अडकलेली पुरसं नाही, काय काय म्हणजे जे काढलेलं काढ होतं ते पूर्ण आदर होऊन पाण्यात वाहून गेलं.
कसं पेरलं होतं सोयाबीन ते? कुठून पैसे काढले होते, काय किती खर्च झाला होता त्याला?
कर्ज काढलं होतं, पाहुणे रावळे कर्ज बारा बानगडी. आता काढून घेतली होती मजुराकून कशी तरी.
किती रुपये लागले त्याला काढायला?
काढायला माझे आता सरासरी 6,000पर्यंत भाव आहेत काढणीचे.
2 एकरला खर्च किती झाला टोटल?
2 एकरला कमीत कमी माझं ते 30,000 रुपयाच्या पुढे गेले.
ते सगळे पाण्यात गेले?
हा, पूर्ण पाण्यात तर गेलं, पीक तर गेलंच गेलं, पर ती खर्च केलेला बी पाण्यात गेला.
मग आता
आता काय करावं? शासनानं काय केलं तर केलं, मदत फिदत, विमा फिमा का विमा 100% ती येऊन पाहणी करावी त्यांनी, गेलंय का नाही प्रत्यक्षात बघावं. बरं, आपल्या समोर समजा प्रत्यक्षात दिसतंय की पाणी आहे, जमीन चाटून गेलेली आहे. पाणी नदीच्या बाहेर 200 फुटाच्या पुढं पाणी होतं. कमीत कमी एक परस दीड परस असं उंचीवर होतं. त्याच्यामुळं काड कसलंच राहिलं नाही, ढिगारा कसलाच राहिला नाही.
ढिगारे वाहून गेले, जे जड जड ढिगारे होते ते भिजून गेले नासून गेले.
किती वाजता झालं ते?
रात्री सरासरी 7:30 8 वाजता पाऊस चालू झाला होता. पाणी आलं असेल 11ला, पर पाऊस चालू झाला 8च्या दरम्यान असा चालू झाला असेल.
होय.
हे पाणी मुरुड, पळसप, जागजी ह्या शिवारातलं पूर्ण पाणी आलेलं येतोय. त्याच्यामुळे नदीला
होय मामा, तुमचं किती शेत आहे? कुठं आहे तुमचं शेत?
इथं हे ते काही हे क्षेत्र माझंच आहे.
बरं, हां. मग?
अमर श्रीमंत कदम.
गाव कोणतं आहे तुमचं?
पानवडी.
पानवडीत राहता तुम्ही? बरं, मग आता काय हेडू हेडू नुकसान झालं सगळं, आता कसं काढणार ते सगळं?
पानवडीत राहतो. नुकसान काय, समजा वावरातून सोयाबीन असं वाहून गेले पूर्णच.
हां.
पूर्ण वाहून गेले, काहीच नाही राहिले. हां, काही स्वतः म्हणजे तिथं वावराचं प्रत्यक्ष बघितल्यानंतर काहीच राहिलं नाही त्या वावरात. वाळू इथं हो का, ही समजा पूर्ण वाळू वावरात हो का, वाळू निघाली हो का वावरातून, समजा पूर्ण वाळू निघाली, काहीच राहिलं नाही.
म्हणजे
वाळू निघाली वावरातून समजा.
हे कुठली वाळू आहे?
ही शेतातली वाळू. काहीच नाही राहिली, वाळू निघाली पूर्णच वावरातून बाहेर.
किती असेल वाळू ही?
ही वाळू तर कमीत कमी 2-2.5 ब्रास तर वाळू असेल वावरातून अशी वाहून आलेली समजा.
म्हणजे नदीतली वाळू तुमच्या शेतात आली डायरेक्ट?
हा हा, डायरेक्ट वाळू आली तिथं. हा, सोयाबीन असं वाहून गेलं पूर्णच, काहीच नाही.
आणि पीक
प्रत्यक्ष बघा की वाहून गेलं समजा, काहीच राहिलं नाही. हां, काहीच राहिलेलं नाही.
मग आता
आता काय शासनानं काहीतरी बघावं इथं.
किती होतं सोयाबीन?
सोयाबीन 6 एकर होतं. हां, खर्च झालता मग 1.5 लाख रुपये खर्च झालता.
किती खर्च झाला होता?
हां,
मग कुणी पाहणी वगैरे केली का नाही इथं आलं नाही?
नाही आणखीन कोणच आलेलं नाही इथं. समोर आम्ही सकाळी बोलवून घेतलं, कोण आलेलं नाही आतापासून. आलेलं नाही.
हां.
बोलवलं आम्ही पण कोण आलेलं नाही अजून. समजा कॉन्टॅक्ट करून आम्ही काय इथं समजा इथं ह्याला केलं,
कोणाला कॉन्टॅक्ट केला होता?
त्याला ही फोन लावली होती, काय उचली ना गेलती ती.
तलाट्याला समजा. हां.
तर काय नाव तुमचं?
मातम गणपती कदम.
काय म्हणले तुम्ही?
मातम गणपती कदम.
हां, काय म्हणलं तलाट्याचं काय म्हणलं?
फोन लावली काय त्यांनी उचलली नाही ती. हां, कृषी अधिकाऱ्याला ही लावली. माझी 2 एकर 599 मध्ये सोयाबीन होती. सगळा ढिगारा लावला होता, गुत्याचं पैसे देईन म्हणलं होतं. भर दिल्यानंतर सगळा ढिगारा गेला. त्या का ती तळवट दिसतंय तिथं माझा ढिगारा अडकून फसलेला आहे. सगळा इसकटून त्या का त्या ऊसाच्या कडेला आहे ती. हां, आता कशानं पैसे द्यायचं ही त्याचा विचार पडलाय.
दुसरं काय करता तुम्ही?
काय नाही, शेतीशिवाय काहीच नाही. हां, मग काय येणारच काय त्याला, ती लोक पैसे बरटून गेल्या गेल्या देतो म्हणलं होतं.
पाणी आलं डोळ्याला?
हां,
मग आता कसं करणार?
आता काय इलाज.
किती पोर आहेत तुम्हाला?
एकच पोरगा.
परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती लय बेकार आहे. लोकांकडून पैसे काढून आणावं लागते तवा भागवा भागवी होती या जाणं.
मग आता कसं भरपाई करणार?
आता कशी करावी हीच विचारात पडला. हा, त्या गुतेवाल्याचं कसं द्यायचं, कोण देणार आहे आता पैसे? ही आपलं बी वाहून जा त्या ढिगारा लागून तर लोक बी यायची कामाला. ही आता कोण देणार आहे पैसे तर?
बघा, शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय बोलताना आपल्याला.
आमच्या सुद्धा गेलं पिंकलर.
हा, काय म्हणलं, काय काय?
गोविंद बबन माने. गट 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 नंबर आहे आहे 592.
हा, काय झालं? हा.
हां.
मग?
मग ते ढिगारा वाहून गेला.
सोयाबीनचा किती काढलं सोयाबीन?
हां. सोयाबीन जे आहे ते 6 एकरचा ढिगारा होता की.
सगळा गेला.
सगळं पूर्ण गेला. बंधाऱ्याच्या कडेला आम्ही. हां, त्या बंधाऱ्याचं काम झालेलं आहे. त्यानं ते पाणी तुंबलं सगळं वावरावर. असं झालेलं आहे.
होय, काय सांगाल बरं? पाऊस होता रात्री, काय केलं तुम्ही तिकडे जाऊन आता?
रात्री.
तिथे गेलता तुम्ही तिकडे?
ऊस हे आपलं हे सोयाबीन हे बघितली वाहून गेलेली, काहीच राहिलं नाही तिथं.
हां.
सगळं सगळं काढलेलं होतं, सगळं गेलं होतं,
माती आड.
खाली दाखव कॅमेरा. हां,
सगळं वाहून गेलं, ते काहीच राहिलं नाही तिथं.
बघून आलो तुम्ही तिकडे जाऊन?
हा, तिकडे जाऊन बघून आलो.
जाता येते का तिकडे? चिखल आहे.
चिखल आहे, लय चिखल आहे, इतकं पाय जायला नाही जात येत तुम्हाला पण नाही ना.
आम्हाला जाता येईल का? नाही. नाही जाणार ना. मग कशी परिस्थिती झाली बरं एकंदरीत?
परिस्थिती काय, पूर्ण वाहून गेलंय, ढीगच्या ढीग निघून गेलाय. माती आड सोयाबीन झाली, 100% नुकसान झाले.
हम्म.
काय आता रोजंदाराचे पैसे तर द्यायचे कसे?
हम्म.
कुठल्या हिशोबाने? आडतीवाल्याला मागितलं,
या की इकडे तुम्ही शूटिंग केलं तुम्ही या.
आडतीवाला म्हणतोय तुम्ही सोयाबीन घाला आम्ही देतो. सोयाबीनच घालाय नाही तर द्यायचं कशाने आता आडती ह्याचे पैसे मजुराचे गोते दिलेल्या केलेल्या
हम्म. होय.
2 दिवसातच येतात पैसे मागाय तर.
हम्म.
गोतेवाले.
आता द्यायचं कसं? व्हिडिओ शूटिंग केली गेला, पण तुम्हाला नाही झाले, तुम्हाला पाहणी करायला जायचं म्हणलं तर व्हिडिओ पाठवतो ना तुम्हाला.
हम्म. तुम्ही द्या की आम्हाला व्हिडिओ. बरं, मला सांगा, तुम्ही तिथे गेलता होता बघायला, कशी कंडिशन कशी झाली तिथे?
काय नाही, वावरावर सोयाबीन नाही हाय, ती सुद्धा वाहून गेलेली.
हम्म.
जी उभी होती ती बी वाहून गेली, काढलेली तर गेलीच गेली, पण उभी होती ती बी वाहून गेली.
होय.
हां, ऊसासहित वाहून गेले.
मग आता काय वाटतं तुम्हाला, सरकारने याच्यावर मदत करायला पाहिजे?
का आता 100% द्यावं काहीतरी त्यांच्या ह्यानं.
हम्म. हम्म. बघा, इथं ज्यावेळेस शेतकरी आपल्याला बोलत होते ना, त्यांच्या डोळ्याला पाणी आलं होतं शेतकऱ्याच्या. पानवाडी शिवार आहे हा, तेरचा शिवार आहे, पलीकडे जा तिकडे पानवाडीचा शिवार आहे, तेर परिसरातले हे गाव आहेत आणि शेतकरी इथं आले होते. नेमकं या भागामध्ये नेमकं कशी अडचण आहे, काय झालेलं आहे? हां.
सगळी नुकसान झाली, काय करायचं?
हम्म. हम्म.
नुकसान झाली, काय करायचं? आता आमच्याकडे पैसे नाही रोजगाराला सर द्यायला.
हम्म.
आता मी पुण्याला जाईल तर म्हणलं तर मला तिकिटाला पैसे नाहीत.
हम्म. शेतकऱ्याला अश्रू अनावर झालेले आहेत बघा शेतकरी, हा मरडा फोडला शेतकऱ्यानं.
काय सांगायचे, एवढी नुकसान. पहिले पैसे गुते दिलेले असते तर ती सध्या 8 दिवसाला सध्या पैसे देत नाही. ती उचल घेतलेली असती, पण ती सध्या आता नाही म्हणते ती पैसे, असा विषय असतो.
मग आता कसं देणार आहोत? की किती सोयाबीन होतं तुमचं?
व 2 एकर गेलं.
गेलं का पाण्यात सगळं?
बघा, आपल्यासोबत ज्यावेळेस शेतकरी बोलत होते ना, त्यांना बोलताना अक्षरशः अश्रू अनावर झाले, हंबरडा फोडला शेतकऱ्यांनी. सरकारनं अशा शेतकऱ्याला मदत करणं गरजेचं आहे, नाहीतर शेतकरी अनेक संकटात जाऊ शकतात. शेतकऱ्यावर कशी वेळ आलेली आहे, आपण आणखीन शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय काय नाव आहे तुमचं?
हरिबाबा हरिश्चंद्र नानासाहेब कदम आहे मी. माझी 6 एकर जमीन आहे, सीताफळाची 2 एकर जमीन आहे. 1 एकर मध्ये सीताफळात पाणी गेलं, सोयाबीन 5 एकर आहे, ती समधी आडवी पडून धुवून गेलेली. हां, ते क्षेत्र आता पाण्यात समधी आहे सोयाबीन आता सध्या. पाण्याचं असून मला 50,000 रुपये खर्च आला त्याला. मजूर लोकाला 6,000 रुपये एकरनं दिली, दिल्यावर ती आता पैसे दिले त्यांनी. आता कसे काढायचे साहेबीन, आता कसं काढायचे म्हणाले ती. ही सरकारची योजना आहे, सरकारनं पैसे अनुदान द्यावंच लागतं आपल्याला. हा, मेहरबानी करून सरकारनं द्यावं लागते पैसे. शेतकऱ्यांनी काय करायचं पुन्हा, का फाशी घ्यायची का पुन्हा? हा, अशी मजूर लोकांची शेतकरीची अवस्था बेकार आहे. हा, बेकार म्हणजे
हो. हां हां हां
बेकार म्हणजे लय परिस्थिती बेकार आहे शेतकऱ्याची. आता मागं ते एक जणच 10,000 रुपये काढलेलं, ती 10 रुपये शेकड्यानं काढलेले पैसे, ती मागं मागं लागलंय. तुझी सोयाबीन गेली वाळून, वाहून गेली, आता काय करायचं तुझं? हा, आता विषय नाही, नोकरी तर नाही तर फाशी तर घेऊन मारावं लागते मग. हे ह्याच्या पर्याय नाही आम्हाला. हा, हरिश्चंद्र नानासाहेब कदम, पानवाडी, पानवाडी शिवरात.
काय नाव आहे तुमचं? गाव? मामा या इकडं. कुठून आलो? कुण्या गावचे आहो तुम्ही?
कोणाच्या वाडीचा.
पानाच्या वाडी चौका.
हां,
बरं, कसं कसं झालं रात्री सांगा बरं जरा.
वाहून गेलं काढलेलं आणि ढिगारा भिजला.
कोण?
हां, इकडे खाली.
कुठं काढलं होतं सोयाबीन?
हां हां हां, 2.5 एकर होतं, त्यातलं एकर राहिले.
किती होतं ते? किती किती होतं? किती होतं सोयाबीन? मग सगळंच काढलं होतं का?
हां, नाही सगळं नव्हतं का.
मग ते का राहिलेलं गेलं का वाहून सगळं?
हां, नाही ढिगारा लावलेला आहे की थोडा, एकरभर गेलं.
मग आता? हां, मग आता? हां, मग आता कसं करायचं आता?
हां, कसं करायचं आता काय तुमच्याच हातात आणि आमचं काय. हां,
वाहून तर गेलं की आता ते.
हो,
हां, पैसे कुठून आणले होते पेरायला?
कुठून आता याजानं पैसे काढून पेरलेलं होतं. हां, खरं म्हणा.
खरं म्हणता गो? किती काढले होते पैसे?
5,000 काढलं होतं.
व्याजानं काढले पैसे. किती शेत आहे तुम्हाला?
2.5 एकर पोराच्या नावचं आहे, मला 1.5 एकर आहे. हां,
बरं, तुम्ही वेगळे वेगळे खाता का पोरं सोबत असते?
पोरापाशी, 2 पोरापाशी.
बरं, बघा व्याजानं काढलेत पैसे मामानं. खरं बोलतात शेतकरी जास्त ना.
साहेब सध्या हो का, ही माझं क्षेत्र आहे, 2.5 एकर क्षेत्र आहे.
होय, काय म्हणले? हम्म. हम्म.
25,000 रुपये देऊन पैसे देऊन सोयाबीन काढली. आज ढिगारा बघा पाण्यात आहे साहेब.
हम्म.
अशी परिस्थिती आहे की डोळ्यातून पाणी येत आहे.
हम्म.
25,000 रुपये दिले तर काल आज ह्याला बाहेर सुद्धा काढायचं म्हणलं तर पैसे नाहीत साहेब. हां, सगळं काळं पडले. हां, ढिगारीमध्ये सगळं पाणी आहे साहेब. हां, जर ही परिस्थिती शेतकऱ्यावर आहे आता सध्या, मग सरकारनं आम्हाला अनुदान द्यावंच लागतंय. हां, 100% नुकसान झालंय, 100%. अजून म्हणजे नुकसानीचं पंचनामा करायला सुद्धा कोणी आलेलं नाही इथं. मग पंचनामा करून आम्हाला ही सगळं द्यावं लागतंय सरकारनं मदत. हे बघा किती वाहून गेलं आहे का, बघा देवाच्या फरशा इथपर्यंत आल्या त्या. बांधकाम केलेलं होतं देवाच्या, का वाहून गेलं साहेब. हे खड्डं बघा, बघा ही सगळं माझं क्षेत्र आहे, ही वाहून गेलं, रातभर पाण्यात आहे. त्या ढिगाऱ्यात आज एक सोयाबीन निघत नाही, सगळं काळं पडलेलं आहे. ती नशिबाने ढिगारा राहिला. खाली बघा तिकडे जाऊन सगळं सोयाबीन त्या ऊसात अडकलेलं आहे, काढलेलं सगळं गोळा करायचं सोयाबीन सगळं तिकडे ऊसात गेलंय. आता काय, माझं नाव विजय बाबराव नायकवाडी, ही माझ्या सासऱ्याचं शेत आहे कदमाचं.
काय नाव आहे तुमचं? बरं बरं, तुम्हीच करताय सगळे?
हां हां, ही सगळं मीच करतोय शेत साहेब.
बरं, बघा शेतकऱ्याला खरंच डोळ्यातून पाणी यायला लागले, शेतकऱ्याला अश्रू अनावर व्हायला लागलेत.
हां.
ज्या ठिकाणी घटना घडते ना, ज्या शेतकऱ्यावर संकट ओढवलेलं असतं त्या शेतकऱ्यालाच कळतं नेमकं काय असतं ते. दुःख सुद्धा अनावर झालं त्यांना. काय मावशी, कुठून आलो तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
माझे नाव लक्ष्मीबाई साठे.
बरं, कुठं
आणि शेतकऱ्याचे असं नुकसान झाल्यावर काय खावं आणि काय नाही, लेकरं बाळ कसं जगावं साहेब. सरकारने जरा मनावर घ्यावं, आम्हाला काय तर थोडंफार मदत द्यावं पोटापुरतं.
कुठं आहे शेत तुम्हाला?
आम्हाला शेत पलीकडं आहेत.
तुमचं बी गेलं का सगळं?
हो, पाण्यातच वाहून गेलं, काढून टाकलेले सगळं पाण्यात वाहून गेलं. काय खावं लेकरं बाळ आम्ही पोटा पाण्याला. असं जर नुकसान झालं, सरकारने जर मनावर नाही घेतलं, आम्ही पाशी घेऊन मराव का जेर खाऊन मराव, हे परिस्थिती आलं आम्हाला आता सध्या. शेड पडलं आमची राती, 2 शेरडं होतं ते बी वाहून गेलं, वाहून शेळे पण वाहून गेलं मरून, कुठं गेलं पताच नाही.
शेळे पण गेले हो? अरे बापरे, मग कोणी आलं नाही का इथं पंचनामा करायला?
उडकून तिकडलं आलंच नाही, तुम्ही आला म्हणून आम्ही पळत आलो इकडं.
होय होय, काय सांगाल बरं, तुमचं बी शेत आहे इथं?
हो, ही आमचं शेत आहे.
बरं, काय सांगाल आता, कशी एवढी परिस्थिती?
परिस्थिती काय आहे, असं सगळं शेत वाहून गेले. आम्ही कर्ज काढून पैसे हे करायला, पेरणी करायला घेतलेले होते आणि आता पूर्ण शेत वाहून गेले. ढिगारा पण सगळा पूर्ण भिजलेला आहे आणि त्याच्यात आता हीच होणार आहे. काय सोयाबीन तर काय हाती लागणार आहे का आपल्या? हं? मग सरकारनं आपल्याला सगळं पूर्ण अनुदान दिलं पाहिजे 100%. एक तुम्हाला पण माहिती आहे की सगळं शेतामध्ये काहीतरी राहिले का, एवढी माती तरी आहे का ह्या शेतामध्ये राहिलेली? हं.
मग आता काय आवाहन करू, काय मागणी आहे तुमच्या?
काय सरकारनं काय आम्हाला 100% अनुदान दिलं पाहिजे.
आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. अनेक संकटातून शेतकरी सामना करतात, मात्र आता सोयाबीनचं संकट एक नवीन त्यांच्यासमोर आलेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिरावून नेल्यामुळे शेतकरी आता संकटात सापडलेला आहे. या शेतकऱ्यांना सरकारनं तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे बघा, इथं वाळूचा ढीग साचला आहे. इथं ही वाळू आहे, शेतकऱ्याची काळी मातीची जमीन आहे आणि इथं आता वाळू, नदीतली वाळू या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याची काळी माती या शेतामधली वाहून गेली आणि त्या काळ्या मातीच्या ठिकाणी वाळू आली. म्हणजे शेतकऱ्याने जी इथं पेरलेलं होतं सोयाबीन, अख्खं सगळं वाहून गेलेलं आहे. शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. निसर्गाचं संकट शेतकरी कसं झेलतात, कसं पेलतात, दुःख अनावर झालं शेतकऱ्यांना. या शेतकऱ्यांना खरंच सरकारनं मदत करणं गरजेचं आहे, नाही तर शेतकऱ्यावर आणखीन सुद्धा वाईट वेळ येऊ शकते. मी तुम्हाला तेर परिसरातल्या पानवाडी शिवारातले शेतकरी काय म्हणतात, ढगफुटी सदृश पाऊस झाला या परिसरामध्ये, रात्री 11 वाजेपर्यंत पाऊस होता आणि संपूर्ण परिसरात जे आहे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी हुकमत मुलानी, तेर परिसरातला पानवाडी शिवार, तालुका उस्मानाबाद धाराशिव, जिल्हा उस्मानाबाद धाराशिव.